आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं तिथं बनगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी मला सांगितलं देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं अजून काही ते काम झालं नाही मी रश्मी शुक्लांना विचारलं ते म्हणले की माझ्याकडनं वर गेलंय वर म्हणजे कुठं चहलकडं चहल मला परत ते सांगायला लावू नका माझी विनंती आहे चहलजी आपण इथं आहात मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत असताना किंवा मागेही कधी काम करत असताना वेगवेगळ्या महत्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं तिथं बनगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी मला सांगितलं देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं अजून काही ते काम झालं नाही मी रश्मी शुक्लांना विचारलं ते म्हणले की माझ्याकडनं वर गेले वर म्हणजे कुठं चहलकडं चहल मला परत ते सांगायला लावू नका माझी विनंती आहे त्या संदर्भामध्ये मा माझे औंच्या ठिकाणी आमचा रस्ता रुंद करताना आता आम्ही हिंजवडीला काम करतोय चाकणला पण मी सकाळी गेलो होतो तिथं रस् वाहतुकीच्या करता बऱ्याच गोष्टी कराव्या लागत आहेत मुख्यमंत्र्यांनी पण माझी बैठक घेतली हिंजवडीची पण बैठक घेतली मी पाठपुरावा करतोय अधिकारी साथ देत आहेत पोलिस दल साथ देत आहेत आणि त्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतोय एन्करेजमेंट काढावी लागते ते आम्ही काढू लोक म्हणतात तुम्ही आमचं काढता आणि त्याहून ठिकाणी पूल क्रॉस केल्यानंतर पोलिसांचे दोन ऑफिसेस आहे कितीतरी दिवस झाले काढायचं राहिलं मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले प्रस्ताव शुक्लांच्याकडनं चलकड गेला जरा आपल्या कामातनं वेळ द्या आणि त्याला मान्यता द्या म्हणजे माझ्या पुण्याची तिथली वाहतुकीची कोंडी थोडीशी दूर होण्याच्याकरता करता मदत होईल माझी विनंती आहे इथनं पुढं आम्ही जे कामं सांगतो ते सार्वजनिक सांगतो मी नेहमी सांगतो इथं अमितेश कुमार आहे इथं चौबे आहेत रश्मी आहे कधी राजकीय हस्तक्षेप आम्ही कुणी करत नाही प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्याकरता चा तिथं आम्ही लोकांनी नेहमी नियमानी वागलं पाहिजे ह्याबद्दल दुमत नाही आणि आमचा तोच विचार आहे त्याच्यामुळं तसंच आम्ही वागतो आज कुठं कुठं कोयता गॅग किंवा कधीतरी कुठंतरी अनेक गाड्या आणि मोटरसायकल फोडायचं तोडायचं चाललेलं असतं नेमकं मुख्यमंत्री महोदय ती मुलं असतात ती चौदा वर्षाची तेरा वर्षाची असतात आपला कायदा असा सांगतो की त्या मुलांना जास्त शासन करता येत नाही कुठंतरी काहीतरी अमित बोलून किंवा काय कायद्यामध्ये आपल्याला बदल करता येईल पूर्वीच्या काळामध्ये अठरा वर्ष ठीक होतं परंतु आताच्या काळामध्ये मुलांनाही आहे की तेरा चौदा वर्षाच्या असताना आपण काही गुन्हा केला तर फार काही आपल्याला शासन होत नाही आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचे परिस्थिती ही राज्यातल्या काही भागांमध्ये निर्माण झालेली आहे ते आटोक्यामध्ये आणण्याच्याकरता पोलीस दलातल्या पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय आपण बदल करू शकतो काय आपण नवीन कायदा करू शकतो किंवा आणखीन काय त्याच्यातनं मार्ग काढता येऊ शकतो कारण शेवटी समोरचे लोक म्हणजे जे काही गुन्हेगार आहेत ती विकृती आहे ती प्रवृत्ती आहे त्यांचा बंदोबस्त करणं हे आपलं काम आहे त्याच्याकरता अत्याधुनिक सगळ्या सुखसोयी ह्या देण्याच्याकरता हे राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही याही विश्वास मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी पुणेकरांना आणि पुणेकरांच्या मार्फत राज्याला देऊ इच्छितो सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच ती लेट्स अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा जो की आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल आणेवागा आहे राजकारण मनोरंजक असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटस अपचे ॲप सोशल मीडिया आणि सोबत कनेक्टेड रहा